तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
Dadar railway स्थानकात एका बॅगेत मृतदेह आढळून आल्याची घटना ताजी असतानाच कल्याण नगर मार्गालगतच्या कचरापट्टीत एका लगेज बॅगेत अनोळखी वयोवृद्ध इसमाचा मृतदेह आढळून आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. ही घटना कल्याण ग्रामीण तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या वरप गावातील गावदेवी मैदानाच्या बाजूला असलेल्या कचरापट्टीत घडली आहे. या प्रकरणी कल्याण तालुका ग्रामीण पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरोधात खून करणे आणि पुरावा नष्ट करण्याच्या हेतूने मृतदेह बॅगेत फेकून देणे या कलमानुसार गुन्हा दाखल करत पोलिसांनी तपास सुरू केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पंधरा ऑगस्ट रोजी सकाळच्या सुमारास कल्याण मुरबाड मार्गावरील वरप गावात खुल्या भूखंडावरील कचरापट्टीत एका वयोवृद्ध इसमाचा मृतदेह मिळून आला आहे. हा मृतदेह एका निळ्या रंगाच्या लगेज बॅगेत होता. भूखंडावर पसरलेल्या कचऱ्यात ही बॅग पडली होती. त्यावेळी लघुशंका करण्यासाठी आलेल्या तरुणाला ती बॅग दिसली. त्याने ती बॅग खोलली असता त्याला बॅगेत मृतदेह असल्याचे निदर्शनास येताच त्याला धक्काच बसला. त्याने तात्काळ कल्याण ग्रामीण पोलिसांना घटनेची माहिती दिली. दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश कदम यांच्या पोलीस पथकाने घटनास्थळी धाव घेत मृतदेह ताब्यात घेत शवविच्छेदनासाठी मध्यवर्ती रुग्णालय येथे पाठविण्यात आला आहे. घटनेचे गांभीर्य ओळखून ठाणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक डॉक्टर स्वामी, उपपोलीस अधीक्षक जगदीश शिंदे यांनी घटनास्थळी भेट देत तपासाबाबत मार्गदर्शन केले. तसेच या मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी आतापर्यंत परिसरातील तसेच कल्याण मुरबाड मार्गावरील शंभरहून अधिक सीसीटीव्ही फुटेज पोलिसांनी तपासले असून घटनास्थळी डॉग स्क्वॉड आणि ठाणे गुन्हा शाखेचे पथक तसेच कल्याण तालुका ग्रामीण पोलीस पथकाने मृतदेहाची ओळख पटवणे आणि गुन्ह्यातील अज्ञात आरोपीचा शोध घेण्यासाठी समांतर तपास सुरू केल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश कदम यांनी दिली आहे. Bureau report, Metro News, Titwala.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर. साथ में छह महीने तक कोई ई एम आई नहीं भरना है. है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए Shankar Heights, nine zero zero four three five seven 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 two, seven two one nine seven one seven seven zero one. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.